हे दापोरचं पेशंट आलेलं आहे आमच्याकडं आणि समृद्धी हायवेवरती त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता गोंदे फाट्यावरती, बरोबर का?
हो, एक तारखेला.
आणि एक साईड त्यांची पूर्ण दुखती आहे, पायाला मार लागलेला आहे, कॉलर बोनला मार लागलेला आहे, पाठीमागं
हो सर, ही ही साईड सर दोन दोन तीन घंटे जरी गाडी चालवली ना, ही साईड पूर्ण दुखते सर ही.
स्कॅपोला बोनमध्ये इथं त्यांना मार लागलेला आहे. आणि आत्ताच झालेला आहे ॲक्सिडेंट वीस दिवसापूर्वी, बरोबर आहे का?
हो हो, सत्तावीस.
वीसच दिवस झाले ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि ते म्हणते का आता किती दिवस घरात बसायचं, आम्हाला कामधंदा तर करावंच लागेल.
हो हो.
आणि घरी बसून तर काय म्हटले, असं काहीतरी बोलले ना,
घरी बसून तर कोणी आपलं आयतं आणून ते आणून खायला.
घरी बसून कोणीच आयतं खायला देत नाही, नाही का?
हो.
तर मग आता ते आले माझ्याकडे विश्वास टाकून, तर बघू आता आपण काय करायचं ते. लूज सोडा, सोडा माझ्याकडे अंग टाका, माझ्याकडे अंग टाकू ना, लूज सोडा, सोडा लूज, सोडा लूज, वरती बघा, वरती बघा.
हो.
शोल्डरची सेटिंग आपण घेतोय आणि स्कॅपुला बोन जो आहे त्या स्कॅपुलासाठी पण आपण ट्रीटमेंट देणार आहोत त्यांना. वरती हात करायचा आहे, हात करा ना, टाटा करा ना, पोलिसाला नाही का हात करतो तुम्ही असं गाडीतून, तसं करा ना. ट्रॉफिक पोलिसाला हात देता ना तुम्ही, थोडं असं सरळ करा ना तुम्ही, सरळ व्हा, सरळ.
हो, जास्त
लूज सोडा, लूज सोडा. थोडासा जातोय आता वरती हात, असं जात नव्हतं ना, हा जातोय का वरती इकडचा? हा आता एकदम जोरदार जातोय. त्याला स्कॅपुला म्हणतो आपण आणि त्या स्कॅपुलाची ट्रीटमेंट आपण करतोय. त्यांना मार लागलेला आहे भयंकर जोरात, मोठी सोळा टायर ट्रक पलटी झाली आणि स्वतः ते ड्रायव्हर पण होते. लूज सोडा, वरती करा ना, ते नाही कोपर वरती करा. ट्रीटमेंटला थोडं सपोर्ट नाही करत आहे पेशंट, पण आता माझं कामच आहे बळजबरी ट्रीटमेंट करणं. लूज सोडा, लूज सोडा, लूज सोडा. काय होतं, खूप दुखलं की पेशंट सपोर्ट करत नाही ट्रीटमेंटला, तर आम्ही मग आमचा कार्यक्रम असतोच ओढताड करणं, इकडं तिकडं बळजबरी करणं, पेशंटला ठीक करण्याचा प्रयत्न करणं. कारण पेशंट ठीक झालं तर आनंदी असतं, खुश असतं, नाही तर मग ते बाहेर जाऊन मग ते काय उपयोग नाही झाला बा बोरखिंडवाल्यांकडे जाऊन असं करतात. आणि मग आम्ही <laughs> बरं दुखलं तिकडं दुखलं, आपण ट्रीटमेंट त्यांची करतच राहायची आणि मग पेशंट ठीक झालं की खुश होऊन जातं आणि मस्त आशीर्वाद देऊन जातं आणि तोच आशीर्वाद आपल्या कामा येतो, नाही का? अशा पद्धतीने दिवसभर इथं सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत सेटिंग्स जरूर सुरूच असतात. पोटावर झोपा, पालथं झोपा. आणि त्यांनी मला सांगितलं पण नाही का बेल्ट लावलेला आहे मी. हे बा इथं एकदम बेल्ट बिल्ट लावून टाकाटकमध्ये पेशंट आलेले. हे बा, हे बा, हे चिलखत नाही का, युद्धामध्ये लोक चिलखत घालतात आपले आर्मी मॅन, तशी हे चिलखत घालून आले. थोडा चिलखत काढा आपलं, चला. नाही तसं आपण करतोय स्पायनल कॉर्ड होतोय आणि स्पायनल कॉर्डचे जे लंबर कॉर्ड आपण ॲडजस्टमेंट सुरू आहे. थोरासिसमध्ये मिडल बॅकमध्ये त्यांना कर्व आलेला आहे, वरती फुगून आलेलं आहे. सर्वायकल ॲडजस्टमेंट, लूज सोडा, लूज सोडा.
सिटी जंक्शनची ॲडजस्टमेंट असते इथं, ठीक आहे ना. सी सेवन आणि आवाज मस्त येतो, ट्रुर असा आवाज पण आला, पण तो आता व्हिडिओमध्ये ऐकू येत नाही. फेक आवाज नसतात आपल्या व्हिडिओमध्ये, आपण जे क्रॅकिंग करतो ते ओरिजिनलच असतात, कुठलंही मशीन हातामध्ये बसवलेलं नाही आवाजाचं आपण, ठीक आहे ना. आणि आमचा मनोज जो आहे व्हिडिओ एडिटर, त्याला मी सांगितलं आहे की लोकांची दिशाभूल आपल्याला करायची नाही, ओरिजिनल आवाज जे येतील तेच, डुप्लिकेट आवाज बघून जे येणारे असतात तर त्यांचा इथं आल्यानंतर भ्रम निराश होऊ नये म्हणून आम्ही डुप्लिकेट आवाज नाही काढत, जे काय असतं ते ओरिजिनलच असतं इथं, ठीक आहे ना. खोटं दाखवून काही मिळवायचं नाही आपल्याला. कल उठून मान ओढतो आपण सर्वायकलसाठी. तर आपण विषय होता आपला की खोटे आवाज काढून लोकांची दिशाभूल करत नाही, ओरिजिनल काम ठेवायचं. खोटं दाखवून लोकांना एक दिवस कळतंच की हे सगळं खोटं आहे, आणि मग खोट्याचं काय होतं, खोटंच होतं. तर अशा पद्धतीने यांची ट्रीटमेंट आता इथं झाली आहे लाईव्ह. कसं वाटलं?
बरं वाटतं आता थोडं पहिल्यापेक्षा.
हां,
म्हणजे असं हातात मुंग्याच होत्या आणि हात उचलतच नव्हता. मग हात एव एवढंच वर जात नव्हता, आता हात एवढा वर गेला डायरेक्ट.
पण आता यांचे हात जर क्लिअर झाले ते परत आता ड्रायव्हिंग करतील आणि परत <laughs> आता पुढचं बोलत नाही मी.
नाही, परत नाही, आता नाही, आता परत आहे ना, आता मोठी छोटी गाडी चालवायची.
<laughs> सांभाळून गाडी चालवली तर बरं आहे, नाही तर मी आता परत ठीक नाही करणार तुम्हाला.
नाही ना सर, सर गाडी युकलाम तुटलं सर, मी तरी काय करणार सर? मोठी गाडी होती, मोठी गाडी जोखून
<laughs> नाही होत ड्रायव्हिंगमध्ये बघा, ते उद्याचा दिवस कोणी बघितलाय, आता क्लॅम्प तुटली आता ते होणारच, गाडी पलटी तर काय करणार, मोठी गाडी असते, भार असतो गाडीमध्ये.
बघितलं काय समज.
पण जेव्हा असे गावाकडचे लोक येतात आणि विनवणी करतात की डॉ डॉक्टर आम्हाला ठीक करा, आम्हाला जॉब केल्याशिवाय म्हणजे नोकरी केल्याशिवाय पर्याय नाही आहे, त्याच्याशिवाय खाऊ शकत नाही, असं त्यांनी मला सांगितलं आणि मी मन लावून त्यांची ट्रीटमेंट केली आहे, बरोबर आहे ना.
बरोबर.
आणि परत एकदा थोडीशी एक ट्रिक राहिली, आपण ती करून घेऊ शेवटची. खाली जमीन हो सर, शाबाश झाली आहे सध्या, पण अजून एक हाताची ट्रिक करू आणि मग त्यांना सोडून देऊ आपण, ठीक आहे ना.
हं.
सरळ सरळ करा. ड्रायव्हरच्या हातातच खरं जादू असते, कारण स्टेअरिंग पकडायची असते, गिअर टाकायचा असतो, टाटा करायचा असतो लोकांना, आणि मग आपल्याला ते शोल्डरची ट्रीटमेंट तिथं करणे गरजेचं आहे. तर शोल्डरची ट्रीटमेंट मी आता इथं करतोय. त्यांचा शोल्डर अडकलेलं आहे, त्यांना हात वरती घ्यायला थोडंसं मागे वा, हात वरती घ्यायला त्यांना भयंकर त्रास आहे, वेदना तर खूप असतात शोल्डरमध्ये. ज्या लोकांना शोल्डरचा इश्यू झालेला असतो त्यांना माहीत असतं, लोक रडून देतात, चक्कर येऊन पडतात, घामाघाम होतात इथं, आणि नको नको म्हणतात, ट्रीटमेंट नकोच, ह्या डॉक्टर काही येणे नाही असं म्हणतात. पण आम्ही त्यांची बळजबरी ट्रीटमेंट करतो आणि जाताना खूप हॅपी असतात, कारण हाताचं दुखणं ज्याला होतं ना त्यालाच कळतं, रात्री ते झोपू देत नाही. आणि शक्यतो ज्याला शुगर असते, डायबिटीज असतो, अशा लोकांना श शोल्डरचं दुखणं खूप असतं आणि ते रात्री खूप पेन करतात, रात्री झोपूच देत नाही. एक काणी घ्यायला गेलं की भयंकर वेदना होतात.
मला
शुगर आहे का तुम्हाला?
मला हो आहे, शुगर आहे, शुगर आहे.
हे बा, आता मी काय अगोदर प्री प्लॅनिंग म्हणून बोललो नाही, पण त्यांना शुगर आहे आणि शुगरनी हे शोल्डर जे आहे ते जाम होतात, ॲसिड्स येऊन बसतात जॉईंट्समध्ये आणि ते ॲसिड्स कडक कडक होत जातात आणि लोक हात फिरवणं, हाताची मुवमेंट कमी करून देतात आणि हाताची मुवमेंट कमी झाली की ते ॲसिड्स फिक्स होत जातात आणि तिथं कडक होतं आणि मग ते आम्ही तोडून टाकतो.
नाही, शुगर आहे.
कडाकडा आवाज येतात, पण पेशंट भयंकर रडतं, खूप वेदना असतात हे ट्रीटमेंट करताना. पण आम्ही पूर्वकल्पना देतो पेशंटला की हे बाबा ट्रीटमेंट करताना भयंकर तुम्हाला वेदना होतील, दुखेल. तुम्हाला पण दुखलं ना?
हो, दुखलं.
पण आता कसं वाटतंय?
आता एकदम मोकळं मोकळं वाटतं हो.
करा बरं हातवरती. बघा, ही जादू आहे कामाची. त्यांचा हात वरती जात नव्हता, आता दोन्ही हात वरती करता येते बघा. आता ते त्यांना आता प्राथमिक शाळेचे सगळे व्यायाम पण आठवायला लागले बघा, बरोबर ना? हे पाचवी चौथी ते पाचवी त्यांनी जे व्यायाम केले ते त्यांना आठवले आता आणि त्यांनी हात वरती करायला सुरुवात केली बघा.
शंभर टक्के वर हात आहे
शंभर टक्के त्यांचा हात वरती गेलाय.
एवढं एवढंच एवढंच हातात एवढंच
एवढ्याच्या वरती कोणाला हात करू शकत नव्हते, बरोबर ना? ट्रीटमेंट तर बघितलीच. रामदास आव्हाड म्हणून हे दापूरहून माझ्याकडे आले होते. ट्रक ड्रायव्हिंग करणं हे त्यांचा पेशा आहे आणि समृद्धी हायवेवरती ट्रक त्यांनी त्यांच्याकडून ते पलटी झाली होती आणि ते काही तुटलं होतं. काय तुटलं होतं?
युकलम तुटलं होतं.
योक क्लॅम्प तुटल्यामुळे मग आता भार असणारच गाडीमध्ये, वजन तर असणार आहे, गाडी पलटी झाली, इथं इथं लागलं डोक्याला त्यांच्या, बरोबर का?
हो, डोक्याला लागलं होतं.
काही खोटं बोलतोय? आणि इथं हम्म
हे हाताला मुक्का मारा, स्टेरिंगचा दणका बसला होता छातीला वगैरे.
छातीला स्टेअरिंगचा मार बसलाय. आणि आता किती दिवस झाले सुट्टीवर आहे?
एक तारखेला झालं होतं. आज किती, सतरा अठरा तारीख, अठरा तारीख सोमवारी झालं.
अठरा तारीख, अठरा दिवसापासून सुट्टीवर आहे बरं का. आणि मग मग अजून सुट्टी घ्यायची ना महिनाभर, काय अडचण तुम्हाला?
नाही, मी तुमचे व्हिडिओ रोज बघत होतो. मी घरी होतो ना, रोज तुमचे व्हिडिओ बघत होतो आणि मी ठरवलं का पण तुमच्याकडे यायचं म्हणजे आणि तुमच्या एकदा विचारून.
पण माझ्याकडे नस माझ्याकडे आले म्हणजे तुम्ही नीट व्हाल परत ट्रक होता, महिनाभर सुट्टी मिळणार नाही आता तुम्हाला.
नाही नाही नाही, आता सुट्टी घेतो ना, आठ पंधरा दिवस आराम करतो ना.
हां, मग
नाही, आराम करू ना आता.
तर आता बरं वाटतंय का? काय वाटतंय?
हो, एकदम.
इथं ट्रीटमेंट तुमची झाली, येण्याच्या अगोदर किती त्रास होता आणि आता त्रास कमी झालाय का तुमचा?
हो, ये येण्याच्या आधी माझा हात अर्ध्याच वर जात नव्हता, आता पूर्ण हात वर जातोय आणि माझं शरीर असं आता मला असं मोकळं मोकळं असं सारखं वाटतं एकदम.
<laughs> शरीर त्यांचं आखडलेलं होतं, त्यांना आता ते मोकळं वाटतंय.
आखडलेलं होतं, एकदम मोकळं मोकळं वाटतंय.
तर हे तर आमच्या तालुक्यामधलेच पेशंट आहे आणि तालुक्यात किंवा जवळचे लोक जेव्हा इथे येतात तेव्हा समजायचं काम चांगलंच आहे. आणि पुऱ्या भारतातून आता पेशंट इथे यायला लागलेले आहे काही दिवसापासून. जी लोकांनी जे सह्याद्री आरोग्यवर्धन डोक्यावर उचलून घेतलेलं आहे, लोकांना गुण येतो आणि लोक आपल्या नातेवाईकांना, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये ते लोकांना आग्रहपूर्वक सांगतात की तुम्ही खरोखर विश्वासाने सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये जा आणि लोक येतात आणि त्या विश्वासाला पात्र आम्ही ठरतो आणि आम्ही लोकांची तितक्याच मनोभावे आम्ही सेवा करतो.
नाही, यायला यायलाच पाहिजे.
आणि पेशंट जाताना काय सांगू काय सांगाल तुम्ही पेशंटला?
नाही, मी म्हणतो कोणाला जो त्रास असेल ना तर तुमच्याकडे एकदा यावा आणि खात्रीशीर इलाज करून घ्यावा, म्हणजे तेव्हा त्यांना समक्ष कळा नेमकं काय ते.
<laughs>
कारण कसं काही लोकांनी याला नाही बोल ताप्याला नाही बोलायला.
काही काही लोकांना असं वाटतं की व्हिडिओ फेक असतात, चुकीचे काहीतरी टाकतात, लोकांना आकर्षित करण्यासाठी व्हिडिओ टाकतात, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही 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 यावं ज्याला नाही, ज्याला गुण आला तो खरोखरच येस म्हणून सांगेल आणि गुण आला तो कशाला हवं मग हो कशाला म्हणून तो.
<laughs> तर अशा पद्धतीने लोक विश्वास हा म्हणतात आणि त्यांना गुण येतो.
हो.
नमस्कार, सह्याद्री आरोग्य वर्धनम्, गाव बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र.